GR Shikshan या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांच्या विषयीची संपूर्ण माहिती देणारा हा संपूर्ण व्हिडिओ. हा व्हिडिओ मोठा होणार आहे, परंतु हा व्हिडिओ जो आहे तो नक्कीच महत्त्वपूर्ण आणि संपूर्ण सेवा शर्ती आणि एकूण कुटुंब निवृत्तीवेतन असू दे, सेवानिवृत्तीवेतन असू दे किंवा संपूर्ण सरकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भातला हा महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळते. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, पेन्शनधारकांसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती देणारा हा पूर्ण व्हिडिओ आहे. संपूर्ण हा व्हिडिओ काळजीपूर्वक पाहून आपल्या मित्रपरिवारांच्यामध्ये नक्की शेअर करा. तर या संदर्भात पहिली माहिती जी आपण पाहणार आहोत ते शासकीय कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीवेतनाचे प्रकार कोणते. एकंदरीत निवृत्तीवेतनाचे 8 प्रकार आहेत. याच्यामध्ये नियत वयोमान निवृत्तीवेतन, पूर्ण सेवा निवृत्तीवेतन, रुग्णता निवृत्तीवेतन, भरपाई निवृत्तीवेतन, जखम किंवा इजा निवृत्तीवेतन, अनुकंपा निवृत्तीवेतन, कुटुंब निवृत्तीवेतन, असाधारण कुटुंब निवृत्तीवेतन असे हे प्रकार आहेत. नियत वयोमानानुसार म्हणजे वयाची 58 वर्षे पूर्ण झाल्यावर व चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत वयाची 60 वर्षे पूर्ण झाल्यावर कर्मचारी निवृत्त होत असतो. स्वेच्छानिवृत्ती, रुग्णता आणि भरपाई हेही निवृत्तीवेतनाचे प्रकार आहेत. अकार्यक्षमतेमुळे देण्यात येणारी निवृत्ती म्हणजेच अनुकंपा निवृत्ती होय. निवृत्तीवेतन घेणारा जेव्हा मरण पावतो तेव्हा त्याच्या कुटुंबियांना मिळते ते कुटुंब निवृत्तीवेतन. एखादा सरकारी कर्मचारी हरवल्यास त्याच्या कुटुंबियांना त्रास होऊ नये म्हणून असाधारण कुटुंब निवृत्तीवेतन दिलं जातं. आता निवृत्तीवेतन कुणाला देय आहे? सेवानिवृत्ती वेतनासाठी कमीत कमी 10 वर्ष कालावधी हिशोबात घेतला जातो. आता 10 वर्ष सेवा झाल्यानंतर शेवटच्या वेतनावर पूर्ण निवृत्तीवेतन दिलं जातं. ज्या कर्मचाऱ्यांची अर्धकालीन सेवा 10 वर्षापेक्षा कमी आहे त्यांना निवृत्तीवेतनाऐवजी सेवा उपदान दिलं जातं. सेवेच्या पूर्ण केलेल्या प्रत्येक सहामाहीसाठी अर्ध्या महिन्याचं वेतन असं उपदानाचं स्वरूप असतं. निवृत्तीवेतनाची परिगणना कशी केली जाते? निवृत्तीवेतनाची परिगणना ही निवृत्तीपूर्वी शेवटच्या 10 महिन्यात घेतलेल्या वेतनाच्या सरासरीवर किंवा कर्मचारी ज्या पदावर सेवानिवृत्त झाला आहे त्या पदाकरता निश्चित करण्यात आलेल्या मूळ वेतनाच्या 50% दरानं यापैकी जे फायदेशीर असेल ते निवृत्तीवेतन देय असतं. कुटुंब निवृत्ती वेतन म्हणजे काय, ते कोणाला मिळतं? कुटुंब निवृत्तीवेतन हे 2 प्रकारे मिळत असतं. सेवेत असताना कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाल्यास आणि निवृत्तीवेतनधारकाचा मृत्यू झाल्यानंतर कुटुंब निवृत्तीवेतन हे कर्मचाऱ्याच्या पत्नी किंवा पतीस देण्यात येतं. परंतु कर्मचाऱ्याची पत्नी किंवा पती हयात नसल्यास हे वेतन त्याच्या वारसदाराला देण्यात येतं. मुलाला 21 वर्ष व मुलीला 24 वर्ष वय होईपर्यंत हे वेतन देता येतं. जर एखाद्या कर्मचाऱ्याचं अपत्य 100% विकलांग असल्यास त्याला कुटुंब निवृत्तीवेतन तह्यात मिळू शकतं. सेवेत असताना कर्मचाऱ्याचा मृत्यू झाल्यास देय कुटुंब निवृत्तीवेतनाची माहिती सांगा. जर एक वर्ष सलग सेवा झाल्यानंतर सेवेत असताना कर्मचाऱ्याचा मृत्यू झाल्यास त्याच्या कुटुंबियांना कुटुंब निवृत्तीवेतन देय होतं. एक वर्ष सलग सेवा होण्यापूर्वी मृत्यू झाला असेल व अशा कर्मचाऱ्याची सेवेत नेमणूक होण्यापूर्वी वैद्यकीय तपासणी झाली असेल तर त्याच्या कुटुंबियांना कुटुंब निवृत्तीवेतन देण्यात येतं. सेवेत असताना कर्मचाऱ्याचा मृत्यू झाल्यास कुटुंब निवृत्तीवेतनाची परिगणना कशी करण्यात येते? सेवेत असताना कर्मचाऱ्याचा मृत्यू झाल्यास सेवा कालावधी, कुटुंब निवृत्तीवेतन दर प्रमाण मिळण्याचा कालावधी 7 वर्षापेक्षा कमी, मूळ दर अंतिम वेतन जे आहे प्लस ग्रेड पे गुणिले मल्टिप्लाय करून 30% या पद्धतीनं काढलं जातं. तर ह्यात किंवा पात्र असेपर्यंत 7 वर्षापेक्षा अधिक. 1/1/2006 नंतर कर्मचाऱ्याचा मृत्यू झाला असल्यास तर मृत्यूच्या दुसऱ्या दिवसापासून 10 वर्षापर्यंत मूळ दराच्या दुप्पट किंवा अंतिम वेतनाच्या 50% यात जी कमी असेल ती रक्कम व त्यानंतर मूळ दरानं अंतिम वेतन प्लस ग्रेड पे मल्टिप्लाय 30% आहात किंवा पात्र असे तोपर्यंत हे कुटुंब निवृत्तीवेतन मिळतं. 1/1/2006 पूर्वी जर मृत्यू झाला असेल तर कर्मचाऱ्याच्या वयाच्या 65 वर्षापर्यंत किंवा 7 वर्षापर्यंत जे अगोदर असेल तोपर्यंत मूळ दराच्या दुप्पट किंवा अंतिम वेतनामध्येच 50% यात जी रक्कम असेल ती रक्कम व त्यानंतर मूळ दरानं अंतिम वेतन प्लस ग्रेड पे मल्टिप्लाय 30% आहात किंवा पात्र असल्यास तोपर्यंत मिळतं. निवृत्तीवेतनधारकाचा मृत्यू झाल्यास किंवा कुटुंब निवृत्तीवेतनाची परिगणना कशी करण्यात येते? निवृत्तीवेतनधारकाचा मृत्यू झाल्यानंतर एखादा निवृत्तीवेतनधारक निवृत्तीवेतन घेत असताना मृत्यू पावल्यास त्याच्या कुटुंबियांना निवृत्तीवेतन दिलं जातं. मृत्यूवेळचं वय, कुटुंब निवृत्तीवेतन दर मिळण्याचा कालावधी 65 वर्षानंतर मृत्यू, मूळ दरानं अंतिम वेतन ग्रेड पे मल्टिप्लाय 30% तह्यात किंवा पात्र असेपर्यंत 65 वर्षाच्या आत मूळ दराच्या दुप्पट किंवा अंतिम वेतनाच्या 50% किंवा तो घेत असलेले निवृत्तीवेतन यापैकी कमी असेल ती रक्कम. मृत्यूनंतर 7 वर्ष किंवा निवृत्तीवेतनधारकाच्या वयाची 65 वर्षे पूर्ण झालेली असेल अशी तारीख यातील अगोदरची असेल त्या तारखेपर्यंत व त्यानंतर मूळ दरानं तह्यात किंवा पात्र असेपर्यंत कुटुंब निवृत्तीवेतन दिलं जातं. कर्मचाऱ्यांना निवृत्तीवेतनाच्या वेळेस निवृत्तीवेतनाव्यतिरिक्त इतर कोणते लाभ मिळतात? 10 वर्षे सेवेनंतर निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना निवृत्तीवेतनाशिवाय सेवा उपदानही मिळतं. त्यांची गणना 1/4 गुणिले वेतन अधिक ग्रेड पे अधिक सेवेचा सामायिक कालावधी किंवा वेतन अधिक ग्रेड पे अधिक 16.5 किंवा रुपये 7 लाख यापैकी जी रक्कम असेल ती मिळेल. शासकीय कर्मचाऱ्यांना सेवेत असताना मृत्यू झाल्यास त्यांच्या कुटुंबियांना सेवा उपदान मिळतं का? तर शासकीय कर्मचाऱ्यांचा सेवेत असताना मृत्यू झाल्यास त्यांच्या कुटुंबियांनाही सेवा उपदान मिळतं. मृत्यू उपदानाची परिगणना अर्हताकारी सेवेचा कालावधी, मृत्यू उपदानाचा दर 1 वर्षापेक्षा कमी, वेतन ग्रेड पे 1 वर्ष किंवा जास्त परंतु 5 वर्षापेक्षा कमी, वेतन ग्रेड पे 5 वर्ष किंवा जास्त परंतु 20 वर्षापेक्षा कमी.
वेतन ग्रेड पे सहामाही कालावधी, वेतन ग्रेड पे अर्धकार्य सेवा किंवा वेतन ग्रेड पे 33 किंवा 7 लाख यापैकी जी कमी एकूण असेल ती रक्कम मिळते. शासकीय कर्मचारी सेवानिवृत्त होताना पेन्शन विकतो का? म्हणजे विकतो म्हणजे नेमकं काय करतो, तर कर्मचाऱ्याला जी पेन्शन मिळते त्यातून 40% तो शासनाला विकू शकतो. 15 वर्षानंतर ती परत जमा होते आणि जर त्या पेन्शनधारकाचा मृत्यू झाला तर त्याच्या वारसांना जे कुटुंब निवृत्तीवेतन मिळते त्यात हा भाग न वगळता त्यांना पूर्ण वेतन मिळतं. सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांनी निवृत्तीवेतन वेळेत मिळण्यासाठी काय काळजी घ्यावी? कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती होण्याच्या 2 वर्षा अगोदर निवृत्तीवेतन प्रकरण सुरू करायला पाहिजे. वेतन पडताळणी आवश्यक असतं. ज्या ज्या ठिकाणी तो काम करत होता त्या ठिकाणाहून नादेय प्रमाणपत्र जे आहे ते घ्यावायचं असतं. त्यामुळं निवृत्त झालेल्या दिवशी निवृत्तीवेतन विना विलंब मिळतं. वेतन पडताळणी म्हणजे काय, तर प्रत्येक शासकीय कर्मचाऱ्याचं सेवापुस्तक म्हणजेच महाराष्ट्र नागरिक सेवा नियम 1980मधील तरतुदीनुसार प्रत्येक कार्यालयानं तयार करावयाचं असतं. सेवापुस्तकात कर्मचाऱ्याला नियुक्तीच्या दिनांकापासून ते निवृत्तीच्या दिनांकापर्यंत सर्व नोंदी, विशेष करून वेतनाबाबतच्या नोंदी करावयाच्या असतात. या अनुषंगानं संपूर्ण नोंदी वेतन पडताळणीमध्ये केली जाते. वेतन निश्चितीची नोंद, बदली, पदोन्नती, अन्य नियुक्ती आदेशाची नोंद, बदली, पदोन्नती, अन्य नियुक्तीनुसार कार्यमुक्त हजर पदग्रहण अवधी नोंद व इतर अशा पद्धतीच्या नोंदी ज्या आहेत त्या सेवापुस्तकामध्ये केल्या जातात. हयातीचा दाखला म्हणजे काय, तो कसा सादर करावा? निवृत्त वेतनधारकाला हयातीचा दाखला वर्षातून एकदा नोव्हेंबर महिन्यामध्ये जिल्हा कोषागार कार्यालयात सादर करावा लागतो. हयातीचा दाखला प्राप्त झाला नाही तर निवृत्तीवेतन बंद करण्यात येतं. यावर्षी 15 जानेवारीपर्यंत ही मुदत वाढवण्यात आलेली होती. हयातीचा दाखला व्यक्तिगतरित्या जिल्हा कोषागारात पोस्टाद्वारे किंवा विविध बँकामध्ये व्यक्तिगतरित्या हजर राहून सादर करावा लागतो. पोलीस स्टेशनचा फौजदार किंवा ग्रामपंचायतीचे अधिकारी दंडाधिकाऱ्यामार्फत होऊ शकतो. वेतन पडताळणीबाबत संगणकीय प्रणाली आता विकसित केलेली आहे. जीवन प्रमाण प्रणाली जी आहे ते यावर्षी विकसित करण्यात आलेली आहे. बायोमेट्रिक डिव्हाइसद्वारे आता ऑनलाईन पद्धतीनं जीवन प्रमाणपत्र जे आहे ते पाठवता येतं. डिजिटल लाईफ सर्टिफिकेट म्हणजे काय, तर केंद्र शासनाचं असं धोरण आहे की सर्व शासकीय सोयीसुविधा या भारतीय नागरिकाला सहजगत्या उपलब्ध व्हाव्यात. डिजिटल इंडिया अन्वये निवृत्तीवेतनधारकांना हयातीचा दाखला डिजिटल पद्धतीनं सादर करता यावा म्हणून महाराष्ट्र शासनानं हयातीचा दाखला सादर करण्यासाठी एक अतिरिक्त सुविधा उपलब्ध केलेला आहे. त्यालाच डिजिटल लाईफ सर्टिफिकेट असं म्हटलं जातं. निवृत्तीवेतनधारकांसाठी डिजिटल लाईफ सर्टिफिकेट जे आहे ते मोबाईलवरून, वैयक्तिक विंडोज संगणकावरून बायोमेट्रिक डिव्हाइसच्या आधारे फिंगरप्रिंट किंवा आयरिस यंत्रणेद्वारे आपल्याला पाठवता येतं. अँड्रॉइड मोबाईल व वैयक्तिक विंडोज संगणकावर ही प्रणाली www.जीवनप्रमाण गव्हर्नमेंट इन या संकेतस्थळावरती डाउनलोड करून घ्यायचे. या संदर्भातल्या संपूर्ण गोष्टी ज्या या आहेत त्या या वेबसाईटवरून आपल्याला घेता येतात. कोषागार निवडावं, डिजिटल डिजिटल लाईफ सर्टिफिकेट सादर करताना निवृत्तीवेतनधारकांना ज्या कोषागारातून निवृत्तीवेतन घेत आहे ते कोषागार निवडावं. स्वतःचं संपूर्ण नाव, भ्रमणध्वनी क्रमांक, आधार कार्ड क्रमांक, निवृत्तीवेतन प्रदान आदेश क्रमांक, बँक खाते क्रमांक इत्यादी माहिती भरायची आहे. या संदर्भातली संपूर्ण माहिती आपण या स्क्रीनवर पॉज करून पाहू शकताय. तर अशा पद्धतीनं अतिशय महत्त्वपूर्ण असा हा मेसेज व्हिडिओ जो आहे तो सरकारी कर्मचारी, पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आहे. या संदर्भातली संपूर्ण माहिती आपल्याला काही ना काही अनुषंगानं उपयोगी पडणार आहे. त्यामुळे निश्चितच हा व्हिडिओ, संपूर्ण व्हिडिओ पहा, आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.